सर्व स्पर्धा परीक्षा विद्यार्थी मित्रांचं मैत्रिणींचं पुन्हा एकदा Turning Points यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, जे महिला व बालविकासचे पेपर झालेले आहेत, बरोबर, प्रोबेशन ऑफिसर आहे, ते मोस्टली प्रोबेशन ऑफिसर पेपर जास्त शिफ्टमध्ये झालेला आहे. तर ते जे पेपर आहे त्यामधील जी के आपण ह्या प्रश्न स्वरूपात पाहत आहोत. विद्यार्थ्यांनी हे पेपर दिले, त्या बेसवर आपण टायपिंग करायच्या अगोदर पटपट अगोदर जे आहेत ना जी केचे प्रश्न आपण पाहणार आहोत. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने कर्जदारांना क्रेडिट ब्युरो रेकॉर्ड किती दिवसात अपडेट करण्याचे आदेश दिलेले आहेत? तर ते पंधरा दिवसात अपडेट करायचे आदेश दिलेले आहेत. अर्थात हा चालू घडामोडीचा प्रश्न तुम्ही कन्सिडर करू शकता अवघड या टॉपिकमध्ये, कारण अशा प्रकारचा प्रश्न यापूर्वी कधीही विचारण्यात आलेला नाही. पुढचा प्रश्न होता, दोन हजार पंचवीसमध्ये प्रयागराज महाकुंभ मेळा आयोजित केला जात आहे, खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी कुंभमेळा भरवला जात नाही? मा चार ठिकाणी कुंभमेळे भरवले जातात, बरोबर, लक्षात घ्या. महाराष्ट्रातील नाशिक या ठिकाणी देखील कुंभमेळा भरवला जातो, कारण त्या ठिकाणी त्र्यंबकेश्वर येथे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आहे. मग महाकुंभमेळा हा उत्तर प्रदेशमध्ये भरला जातो, खूप चर्चेत आहे, एवढे लोक भेटायला आले, चेंगराचेंगरी झाली, ही पण एक दुर्दैवी घटना घडली त्या ठिकाणी. अर्थात मग त्या अनुषंगाने तुम्ही नेहमीप्रमाणे अपडेट राहायला पाहिजे होतं. आणि ह्यापूर्वी महाकुंभमेळा ज्या ज्यावेळेस भरला त्या पिरियडमध्ये जर परीक्षा झाली असेल त्यावेळेस परीक्षा महाकुंभमेळावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये लक्षात घ्या, ऋषिकेश इथं भरला जात नाही, हरिद्वार, त्यानंतर उज्जैन तर मी लिहिलेलं आहे, आपलं नाशिक लिहिलेलं आहे, उज्जैन, त्यानंतर आता सध्या आहे प्रयागराज. ओके, या ठिकाणी जे आहे महाकुंभमेळा भरवला जातो, हे चार सिटीचे नाव लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, एकोणीसाव्या शतकातील महाराष्ट्रातील अहमदनगरमध्ये, आता याचं नाव बदलून अहिल्यानगर झालेलं आहे, ब्रिटिश राजवटीमध्ये खालीलपैकी कोणत्या घटनामुळे लोकांमध्ये तीव्र अशांतता निर्माण झाली? तर अठराशे सत्तावन्नचा जो उठाव आहे त्यामुळं झाली. अठराशे सत्तावन्न, आता हे एकोणीसावे शतक, ज्यावेळेस एकोणीसावे शतक, विसावे शतक, एकविसावे शतक, अठरावे शतक, लक्षात घ्या, अठराशे एक पासून ते एकोणावीसशेपर्यंत हे एकोणीसावे शतक वगैरे त्यामध्ये कन्सिडर केलेलं जातं. तर एक लक्षात घ्या, अठराशे सत्तावन्नचा जो उठाव होता त्यामुळं काय झालं, अहिल्यानगरमध्ये लोकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला. आता अहिल्यानगर हे नाव झालेलं आहे, हे पण लक्षात असू द्या. दोन हजार चोवीसमध्ये भारताच्या राष्ट्रपतींनी खालीलपैकी कोणत्या श्रेणीमध्ये प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान केला नाही? शिक्षण या श्रेणीमध्ये केलेला नाही, तर शौर्य, कला आणि संस्कृती उपक्रम यामध्ये केलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही पुरस्कार बघता त्यावेळेस कोणत्या क्षेत्रामध्ये कोणत्या व्यक्तीला पुरस्कार मिळाला हे देखील तुम्ही पाहणं गरजेचं आहे. पद्म पुरस्कार दोन हजार पंचवीस हे देखील महत्त्वाचं आहे. पद्म पुरस्कारामध्ये चार प्रकार म्हणजे भारतरत्न येते जे भारताचा सर्वोच्च सर्वोच्च पुरस्कार आहे. त्यानंतर दोन नंबरचा पद्मविभूषण आहे, तीन नंबरला पद्मभूषण आहे पद्मभूषण आहे आणि चार नंबरला पद्मश्री आहे. मग हे पद्मश्री मोस्टली महाराष्ट्राचा असेल तर त्यावेळेस महाराष्ट्राचे कोण विजेते आहेत किंवा सन्माननीय आहेत ते नावं लक्षात ठेवणं तुम्हाला आवश्यक आहे. पुढे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी खालीलपैकी इस्रोचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणी कार्यभार स्वीकारलेला आहे किंवा पदभार स्वीकारलेला आहे? Doctor V Narayanan. हे आपण daily day to day current affairs notes आहेत ना, त्यामध्ये हे मग वरचे पण दिलेलं आहे आणि हे पण दिलेलं आहे. तर तुम्हाला day to day current affairs एकोणनव्वद नव्याण्णव छप्पन तेरा तेरावरती तुमचं नाव, तालुका, जिल्हा पाठवा, त्यावर व्हॉट्सअप करा, लगेच तुम्हाला एक लिंक येईल. परंतु मुलींनी तो लिंक जॉईन करू नये, त्यांना आपण पर्सनली दुसरं लिंक पाठवून देऊ. ओके, पुढे आहे दोन हजार पंचवीसच्या महाकुंभाच्या तयारीसाठी प्रयागराजमधील विविध ठिकाणी घनदाट जंगले विकसित करण्यासाठी कोणत्या वनवाढीच्या तंत्राचा वापर केलेला आहे? मियावाकी तंत्र. कृषी सेवक परीक्षेमध्ये यावर बऱ्याच वेळेस प्रश्न आलेला आहे. मियावाकी तंत्र जे आहे ते वन म्हणजे जंगलवाढीसाठी वापर केला जातो. आता हे ग्रुप ए मधलं झालेलं आहे, आता ग्रुप बी मधले प्रश्न पाहूया. सेक्शन बी म्हणजे ग्रुप बी लक्षात घ्या. ग्रुप बीमध्ये तुम्हाला माहीत आहे ना पेपर कसा झाला होता, group A, group B, group C. तर आता हे सेक्शन बी मधले पेपर आहेत ग्रुप बी मधले. खालील विधाने विचारात घ्या आणि योग्य उत्तरे निवडा. भारत छोडो चळवळी दरम्यान महाराष्ट्रातील नाशिक जिल्हा देशव्यापी उपक्रमांचे प्रमुख केंद्र होते. काय योग्य उत्तर निवडायचं आहे? भारत छोडो चळवळी दरम्यान नाशिक जिल्ह्यातील स्वयंसेवकाचे नेतृत्व करणारे एम जी यार्दी हे एक प्रसिद्ध कार्यकर्ते होते. तर यापैकी कोणते विधान बरोबर आहेत? तर दोन्ही विधान बरोबर आहेत. म्हणजे हा डिटेलमधला प्रश्न आहे महाराष्ट्राच्या इतिहासावरचा, खूप डिटेलमध्ये अवघड प्रश्नामध्ये तुम्ही कन्सिडर करू शकता. महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या महत्त्वाच्या घटनेमुळे साल अठराशे सत्तावन्नच्या उठावाने कळस गाठली? आंबापाणीची लढाई महाराष्ट्रातील धुळेमध्ये झालेली आहे. पुढे अठराशे सत्तावन्नच्या उठावादरम्यान दक्षिण नाशिक, उत्तर अहमदनगरमध्ये ब्रिटिशांविरुद्ध भिल्ल उठावाचे नेतृत्व कुणी केले? भागोजी नाईक आणि काजरसिंग नाईक. अकरावीच्या इतिहासाचं पुस्तक जे आहे ना त्यामध्ये कदाचित याचा उल्लेख सविस्तर आहे. ओके, त्यानंतरचा प्रश्न आहे महाराष्ट्राच्या हवाना हवामानाबाबत खालील विधाने विचारात घ्या. विधानापैकी कोणते विधान योग्य आहे ते बघा. तर महाराष्ट्रात मान्सूनचे हवामान मान्सूनचे हवामान आहे. राज्यामध्ये वर्षभर उष्ण वातावरण असते, ज्यामध्ये कोणतेही हंगाम बदल नसतो. तर हा चुकीचा आहे, वर्षभर नसतो, पावसाळा, हिवाळा, उन्हाळा महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये किनारपट्टीच्या प्रदेशात त्यांच्या अंतर्गत प्रदेशांच्या तुलनेत जास्त आर्द्रता असते. किनारपट्टीच्या प्रदेशात आर्द्रता जास्त असते, तर हे बरोबर आहे. ह्युमिडिटी इंग्रजीमध्ये तुम्ही मला तुम्ही म्हणू शकता त्याला ह्यु ह्युमिडिटी. तर मग मान्सून हवामान आहे, मान्सूनमुळेच पाऊस पडत असतो, हे बरोबर आहे. तर विधान एक बरोबर आहे आणि विधान तीन बरोबर आहे. आता इलिमिनेशननं जर बघायचं गेलं तर चुकीचं विधान जर म्हटलं तर हे केवळ विधान एक दोन हे इथंच कटलेलं आहे. त्यानंतर केवळ एक उत्तर बरोबर नाही, एक आणि तीन बरोबर आहे, म्हणजे तुम्हाला दोन पर्याय इलिमिनेशन मेथडनं काढता येतात. त्यानंतर प्रश्न तीन जे आहे, सविनय कायदेभंग चळवळी दरम्यान रत्नागिरी जिल्ह्यात कोणती महत्त्वाची घटना घडली? तर मिठाचा सत्याग्रह ही घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील शेतीच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे किंवा आहेत? आता महाराष्ट्राचे आर्थिक पाहणी अहवाल हे नेहमी वाचणं गरजेचंच आहे, तर ते एम पी सीला देखील वाचता, परंतु महाराष्ट्राच्या सरळ सेवेला देखील बऱ्याच वेळेस प्रश्न यावर येत आहेत. महाराष्ट्राच्या दोन हजार तेवीस चोवीसच्या आर्थिक सर्वेक्षणानुसार राज्यातील निव्वळ पेरणी क्षेत्र हे राज्याच्या एकूण एकूण भौगोलिक क्षेत्राच्या चौपन्न टक्के आहे. तर योग्य विधान निवडायचं आहे तर हे बरोबर आहे. महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्राचा एक तृतीयांश भाग कमी पर्जन्यमान असलेल्या पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो, तर हे विधान देखील बरोबर आहे. कुमारी हा पश्चिम घाटात केला जाणारा बदलत्या शेतीचा एक प्रकार आहे, तर ते तिन्ही विधान बरोबर आहे. पर्जन्य छायेचा प्रदेश हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे की ही पश्चिम घाट आहे महाराष्ट्राचा इकडला भाग, सॉरी एक मिनटं लक्षात घ्या मॅप, हा जो प्रदेश आहे हा पश्चिम घाट आहे. महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्राचा एक तृतीयांश भाग कमी पर्जन्यमान असलेल्या पर्जन्य छायेचा, हा डोंगराच्या इकडला जो भाग आहे पूर्वेकडचा, हे पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातो, जो एक तृतीयांश भाग कमी पर्जन्यमान असलेल्या पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो. ओके, कुमार ही पश्चिम घाटात केले जाणारी बदलत्या म्हणजे शिफ्टिंग कल्टिवेशनचा एक प्रकार आहे, तर ते देखील बरोबर आहे. पश्चिम घाट हे केवळ महाराष्ट्रापुरतं नाही आहे, ते खाली तमिळनाडूकडे पण इकडं जे राज्य आहेत भारताच्या पश्चिम किनारपट्टीकडचे त्या ठिकाणी पण ते आहेत. सॉरी तमिळनाडू वगैरे इकडले जे राज्य आहेत पश्चिम किनारपट्टीचे त्या ठिकाणी आहे. पुढे ग्रुप तीनमध्ये जी केचे प्रश्न पाहूया. पुढचा जो प्रश्न आहे, गोदावरी नदीबाबत खालील विधानांचा विचार करा. दिलेल्या विधानापैकी कोणते विधान योग्य आहे? गोदावरी नदी महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबक येथून उगम पावते, अर्थात ते बरोबरच आहे. गोदावरी नदी नाशिक, औरंगाबाद अर्थात आता C S N Chhatrapati Sambhajinagar, Nanded, Chandrapur, गडचिरोलीसह अनेक जिल्ह्यातून वाहते, तर दोन्ही विधान हे बरोबर आहेत. खरं योग्य विधान आहे ते निवडा.
दोन्ही विधान हे बरोबर आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, जैव औद्योगिक प्रज्वलन अनुदान बी आय जी योजना जैवतंत्रज्ञान क्षेत्रातील वैयक्तिक उद्योजक आणि स्टार्टअप्सना भेडसावणाऱ्या गंभीर आव्हानांना कसे सामोरे जाते? तर त्याचा अचूक जे उत्तर आहे, जैववैज्ञानिक क्षेत्रातील उद्योजकांना भेडसावणाऱ्या विविध आव्हानांना तोंड देण्यासाठी बी आय जी योजनेच्या एकूण यशाचे मूल्यमापन त्याच्या आधारभूत घटकांच्या सर्वसमावेशक विश्लेषणाद्वारे विश्लेषणाद्वारे करते. तीन, ज्यावेळेस तुम्ही वाचन करता त्यावेळेस अदर ऑप्शन देखील वाचा. ज्यावेळेस विद्यार्थी पेपर येण्या म्हणजे तयारी करतात त्यावेळेस, म्हणजे ते का चुकीचं आहे ह्या दृष्टीनं. आता इथं विधान दोन बरोबर आहे, पॉज करून तुम्ही तिसरं विधान प बाकीचे जे तीन विधान ते तुम्ही वाचू शकता. पुढचा प्रश्न आहे, मान्सूनच्या न्यून दाब क्षेत्राबाबत खालील विधाने विचारात घ्या. दिलेल्या विधानांपैकी योग्य आहे आहेत कोणते विधान योग्य आहेत? आता हे वाचत असताना एक लक्षात घ्या की योग्य आणि अयोग्य असा जर विचारला तर अगोदर ती डिटेल करा आणि तुम्हाला शोधायचं काय आहे योग्य असं कुठंतरी त्या प्रश्नपत्रिकेवर लिहा किंवा कच्च्या कागदावर लिहा, म्हणजे का तुमचं अयोग्य डिटरमाइन होणार नाही. योग्य आहे, योग्य नाही, अयोग्य आहे, अयोग्य नाही, चूक आहे, चूक नाही, बरोबर आहे, बरोबर नाही, ह्याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. तर ठीक आहे, तर बघू आपण. मान्सूनचे न्यून दाब क्षेत्र हे कमी दाबाचे क्षेत्र आहे ज्यामध्ये बहुधा मान्सून पाऊस पडतो. ते उपसागरमध्ये जमिनीवर किंवा अरबी समुद्रात उगम पावतात. हे चुकीचं आहे बरं का. मान्सूनच्या न्यून दाब क्षेत्राचा गाभा पृष्ठभाग आणि वरच्या ध्वनी स्तरावर नेहमी उष्ण असतो. मान्सूनच्या न्यून दाब क्षेत्रातून पडणारा मुसळधार पाऊस हा पश्चिमेकडे सरकताना प्रामुख्याने नैऋत्य चतुर्थांश भागात केंद्रित होतो. तर यामध्ये केवळ विधान तीन बरोबर आहे, बाकीचे सर्व विधान हे चुकीचे आहेत. प्रधानमंत्री मुद्रा जी योजना आहे ते कर्ज खालीलपैकी कोण देत नाही? आता सेबी देत नाही, अजिबात देत नाही. सेबी ही शेअर मार्केटवर नियंत्रण ठेवायसाठी कार्य करत असतं. Securities and Exchange Board of India. सेबीच्या पहिल्या प्रमुख कोण होत्या? तर माधवीपुरी बुच. त्याच्यावर कोर्टानं तर गुन्हा दाखल करण्याचा आदेश दिलेला आहे. आता नवीन सेबीचे प्रमुख कोण झालेले आहेत ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा लिहून ठेवा. आणि नेहमीप्रमाणे सेबीचे प्रमुख हे लिहून ठेवायचे तुमची म्हणजे कर्तव्य आहे परीक्षा होईपर्यंत. ठीक आहे. नीती आयोगाच्या राष्ट्रीय बहुआयामी गरिबी निर्देशांकवरील दोन हजार तेवीसच्या अहवालानुसार दोन हजार पंधरा सोळा आणि दोन हजार एकोणावीस एकवीस या कालावधीत भारतीय लोकसंख्येच्या प्रमाणात बहुआयामी दारिद्र्यामध्ये किती टक्के घट झालेली आहे? चोवीस पॉईंट पंच्याऐंशी ते चौदा पॉईंट शहाण्णव टक्के. हा प्रश्न अवघड याच्यामध्ये कन्सिडर तुम्ही करू शकता. महाराष्ट्र उद्योग व्यापार आणि गुंतवणूक सुविधा कक्षा अर्थात मैत्री चे उद्दिष्ट खालीलपैकी कोणते आहेत? महाराष्ट्रातील व्यवसायाचे नियमन करणे, राज्यात गुंतवणूक आकर्षित करणे, लघु व्यवसायांना आर्थिक मदत करणे, महाराष्ट्रातून निर्यातीला प्रोत्साहन देणे. अर्थात तिथं ना जे फॉरेन इन्व्हेस्टमेंट आहे, फॉरेन इन्व्हेस्टमेंट आकर्षक करण्यासाठी ही मैत्री कक्षाची स्थापना केलेली आहे. आता आर्थिक पुरवठा वगैरे काही करायचं त्याचं हे नाहीच. ह्याच्यात बघा जर तीन जर अयोग्य आहे, चुकीचं आहे असं मला वाटत असेल तर ह्याच्यामध्ये तीन चुकीचंच आहे, बरोबर. मैत्रीची स्थापना, तुम्ही मैत्री ही कक्ष स्थापन केलेलं आहे महाराष्ट्र शासनानं. पुढे शाश्वत विकास उद्दिष्टे, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल अंतर्गत किती उद्दिष्टे आहेत? तर एकूण सतरा उद्दिष्टे आहेत. S D G, M D G हे दोन गोष्टी लक्षात ठेवा. S D G millennium development goals. आता एस डी म्हणजे सतरा जे आहेत ते सतरापैकी एक कशाचा आहे, दोन कशाचा, हे सतराच्या सतरा तुम्ही लिहून ठेवा, लक्षात ठेवा, कारण यावर प्रश्न यापूर्वी आलेले आहेत. आता शिफ्ट क्रमांक चारमधले आपण जी केचे प्रश्न पाहूया. तर बघा, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदाद्वारे राज्यपालांना राज्य विधानसभेला विशेष भाषण देण्याचा अधिकार आहे? तर अनुच्छेद एकशे शहात्तरनुसार अशा प्रकारचा अधिकार राज्यपालांना राज्य विधानसभेला विशेष भाषण देण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. पुढे महाराष्ट्रात सखी सावित्री समितीची स्थापना खालीलपैकी कोणत्या कारणासाठी केलेली आहे? शाळामध्ये मुला व मुलींसाठी सुरक्षित व बाल अनुकूल वातावरण निर्माण करणे. तर सखी सावित्री समितीचे देखील जे आहेत ना अहवाल लिहून शाळेत ठेवणं आवश्यक आहे, त्यांच्या भेटी आपला मिटिंग घेणं कंपल्सरी केलेलं आहे. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये सत्त्याण्णवमध्ये क्योटो जपान येथे झालेल्या हवामान बदलावरील संयुक्त राष्ट्र परिषदेत जागतिक तापमानवाढीशी लढा देण्यासाठी आंतरराष्ट्रीय करार झाला, ज्यामध्ये औद्योगिक राष्ट्रांनी कपात करण्याचा प्रस्ताव केला. तर हरितगृह वायूंच्या उत्सर्जनात कपात करण्याचा प्रस्ताव त्यामध्ये मांडला होता. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात सर्वोच्च न्यायालयाच्या सहाय्यभूत अधिकाराबाबत उल्लेख आहे? तर अनुच्छेद एकशे चाळीसमध्ये अशा प्रकारचा उल्लेख आहे. खालीलपैकी कोणत्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने कायद्याचे राज्य हा भारतीय संविधानाच्या मूलभूत रचनेचा भाग असल्याचे म्हटलेले आहे? तर इंदिरा साहनी खटला जो आहे तो खटला सर्वात महत्त्वाचा आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारचं त्यांनी मूलभूत रचना, कायद्याचे राज्य हा भारतीय संविधानाच्या मूलभूत रचनेचा भाग असल्याचा उल्लेख केलेला आहे. पुढे भारतीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे वेतन, भारतातील मुख्यमं भारतातील जे काही राज्य आहेत त्यांच्या मुख्यमंत्र्यांचे वेतन भत्ते ठरवण्याचा अधिकार खालीलपैकी कोणत्या प्राधिकरणाला आहे? तर ते स्वतः राज्य त्या त्या राज्याच्या राज्य विधिमंडळाला आहे. म्हणजे पगारवाढ, आमदाराची पगारवाढ झाली की आपण म्हणतो की आमदाराच्या पगारवाढमध्ये एवढं हाईक झाली, तर अर्थात हे मुख्यमंत्री आमदार असतात आणि परंतु मुख्यमंत्र्याची पगार जी ठरवण्याचा अधिकार जो आहे तो राज्य विधानमंडळाला आहे, म्हणजे तिथल्या विधानसभेला. तर बघा, हे दहा ते पंधरा मिनिटाच्या प्रश्नामधून म्हणजे वेळेत जे आहे नेमकं जी केचे प्रश्न कसे होते टी सी एस पॅटर्नमध्ये, त्यामुळं आपण ही व्हिडिओ सिरीज केलेली आहे. तर रोजचं एक व्हिडिओ सकाळी किंवा रात्री अपलो अपलोड होतील किंवा दोन व्हिडिओ अपलोड करण्याचा माझा प्रयत्न असेल. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.